Chilling with the homies, let that glow.
अरे
Barbecues and palm trees, vibe real tight.
तर मंडळी हे बघा, नाश्ता केले काय लगेच गेले Boating करायला. आपले गेस्ट एकदम खतरनाक आहेत. सगळ्यांनी सगळ्यांनी हात करा एकदा. हा हे बघा, हे आपले गेस्ट, फिशिंग चालू आहे यांची इथे.
Leave 'em shouting for more. Beach chair chilling, toes dug in the sand.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करतो तुमचं मी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आज मस्त सकाळी उठलोय आणि आपले गेस्ट तर ऑलरेडी रात्री झालेले आहेत, त्यामुळे आता त्यांचा मस्तपैकी नाश्ता विष्टा आहे आपल्या इथे. आणि हे बघा, ह्याचा काय टाइमपास चालू आहे. चल निघ, आतमध्ये काम करायचं, समजलं ना? चल चल चल, काम करायचं. तर थोड्या वेळाने आपले गेस्ट येतीलच, तर नाश्ता वगैरे देऊ मस्तपैकी. दाखवेनच मी आज नाश्त्याला काय काय असणार आहे ते. आणि त्यानंतर आपले जेवण वगैरे सर्व आहे ते पण तुम्हाला दाखवणारच आहे, म्हणजे <laughs> दाखवतोच आपण रोजचं. म्हणजे आज नाश्त्याला मस्त मिसळ पाव आहे. हे बघा, इथे मिसळ सगळं रेडी झालेलं आहे आणि आतमध्ये ऑमलेट पण फ्राय होत आहेत. थोड्या वेळाने ऑमलेट पण देतो, पहिलं हे देऊन टाकतो त्यांना मिसळ पाव. हा चमचा टाका, चमचा ह्याच्यामध्ये. तर म्हणजे आता फायनली मी पण नाश्ता करायला घेतोय. आपल्या गेस्टला नाश्ता दिला आहे आणि आता मी घेतोय मस्तपैकी. हे बघा, ऑमलेट पाव आहे नाश्त्याला. पाव एकच घेतला, ऑमलेट जास्त आहेत कारण पाव थोडासा अनहेल्दी असतो, त्यामुळे मी एकच घेतला. आणि ऑमलेट कसं प्रोटीन, त्यामुळे जास्त घेतलेत. सो आता नाश्ता करतो मस्तपैकी. तर म्हणजे हे बघा, नाश्ता केले काय लगेच गेले Boating करायला. आपले गेस्ट एकदम खतरनाक आहेत. ते बघा, सगळ्यांनी सगळ्यांनी हात करा एकदा. हा ओके. बघा मस्त एन्जॉयमेंट करतायत, मस्त पोहतायत. आणि हे बघा, हे आपले गेस्ट, फिशिंग चालू आहे यांची इथे. मला येतं फिशिंग करताना?
हो येते.
येते? कशी करता दाखवा.
हे बघ, असं गळ टाकायचा. गळाला पीठ नाही आलं तरी चालेल, पण टाइमपासला मासा मासा पकडायचा. हे बघ, हा बघ आला इनविजिबल मासा, मिस्टर इंडियाचा आहे.
अच्छा, मग मासा येत नाही अजिबात काय? आला मासा? हो रे, एक नंबर.
मग गड्या.
आपल्या गेस्टचा डोका एक नंबर चालता आपल्या. फालतूगिरी करायची असेल ना तर ह्यांच्याकडनं शिका तुम्ही. हे बघा, फिशिंग चालू आहे एकदम जोरदार. आणि इथे मस्त म्युझिक वगैरे लावलंय आपले. हे कपल लोकच आहेत सर्व. अरे इथे घाण बघ किती केलंय. हा ही पोरं पोरं सर्व आहेत, कपल नाही. कपल चाललं जातं ना.
इकडून तिकडं, तिकडून इकडे मस्त बोटिंग चालू आहे. ते खाली कर काठी, खाली वर खाली करू नको, नको ठेव ते. ते बघा मस्त इकडून तिकडे तिकडून इकडे बोटिंग चालू आहे. शार्क रे,
शारक.
कुठे शार्क?
शारक गेला, सोडलं शारक.
तर म्हणजे हे बघा तुम्ही पण आपली मस्त इथे बोटिंग करू शकता. आपली ते फक्त तुम्हाला आपल्या इथे यावं लागेल, बुकिंग करावी लागेल की बोटिंग करू शकता तुम्ही पण. अरे पडलेच ते, पडला असतस काय. ह्याची बोट क्रॉस कर, अशी करायला होती. व्हिडिओ मध्ये आलं ते पडताना. पीठ घे त्यातलं ना,
इथे इथे टोचायचं आला. त्या थर्माकोल गेला वाटतंय सर.
गेला असेल, तुटला असेल तो. नाही रे, ब्रेडला तुला मासा नाही लागणार लगेच, का खाणार ते.
नाही, मग आपल्याला नाही लागणार, खाली नाही जाणार ना.
तू पीठच लाव त्यापेक्षा.
हा हिच्या गावात.
नको राहू दे, नको पीठच लाव राधा तू. ब्रेड सुटतो लगेच ना तो. हाय पीठ हा बघ.
मुंगे आले.
काय ना मुंग्या खातील लोट मासे अजून आवडीने येते मासे तो.
6 महिने दाखवायचे.
तर म्हणजे बघा आता हा एक ग्रुप आला जेवायला, तर आता त्यांना मस्तपैकी वाढतो जेवण. बोला बोला आता कसं वाटलं तुम्हाला जेवण?
एकदम
अरे ही आळूवडीने ना खाण्याचा मूडच चेंज करून दिला. आई शपथ.
बेस्ट एकदम छान.
आणि कुरकुरीत आळूवडी.
Thank you,
छान छान एकदम मस्त छान.
उम्मीद से दुगना.
<laughs> thank you very much. तर बघा आपले छोटेसे रिव्ह्यू आपल्या इथे रिसॉर्टचे आपल्या. काय देऊ? अरे एक एक द्या पापड सर्वांना, पापड सर्वांना एक एक. तुम्हाला दुसरं काय हवं अजून?
हे कांदा घ्या.
कांद्याचं बघा.
वाटीमध्ये सर्व आहे. तर मंडळी आता यांना मच्छी द्यायची आहे, तर मच्छी पण दाखवतो तुम्हाला. सो आपली मच्छी आज आतमध्येच घेतली कारण जास्त नव्हती मच्छी आज. मस्त एकदम फ्रेश पॉपलेट आहेत आणि कोलंबी फ्राय होते आणि बोंबील फ्राय होते. तर म्हणजे ही बघा आपली मच्छी फ्राय. हा देतो, ठीक आहे. मच्छी घ्या, एक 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 पॉपलेट घ्या, एक एक बोंबील घ्या. गरम गरम आहे.
Very good, very good.
यावरती बघा गरम गरम खेकड्याचा रस्सा पण आहे आज. तर म्हणजे आता ह्यांना जेवण दिलेलं आहे आणि आता हे बघा ही लोक बाकी आहेत जेवायची. बघ छोट्या पोरांचा ग्रुप आहे, म्हणजे मुलं मुलं, त्यामुळे ते नंतर येतील जेवायला. सध्या ड्रिंक वगैरे करतायत ते, थोड्या वेळाने येतील. काय काय आपलं. तर म्हणजे आता फायनली स्टार्टरची वेळ सुरू झाली आहे. आता मला पटापट स्टार्टर द्यायचं आहे आणि लगेच आम्हाला जायचं आहे हळदीला पण. तर तिकडे पण जाईन आता मस्त मजा करूया तिकडे जाऊन.
West Coast, where the sun sets gold.
ठीक आहे, ते पण घेतलं ना. हो, आणि थोड्या वेळाने चिकन पकोडा पण देतो, ते पण घ्यायला या.
Cruising past the waves, feel that rhythm unfold.
Welcome. 1 2 3.
Beachfronts to backyard, parties in sight.
दोन. हा
Under neon skies that light up the night.
mobile.
Yo, hit the boulevard, hit a tire screech. Soundtrack of the street.
तर म्हणजे फायनल आपला गेस्ट नाश्ता जेवण झाला आहे आणि आता मस्तपैकी ते गाणे बिणे लावलेत. एक ठिकाणी ऑर्केस्ट्रा चालू आहे, एक ठिकाणी ढिंचाक ढिंचाक चालू आहे आणि आम्ही चाललो आता हळदीला. मस्तपैकी रेडी होतोय. आता एक कपडे हा टी शर्ट घालणार आहे फक्त मी आणि फक्त खाली पॅन्ट चेंज करणार आहे. आणि हा असंच येणार आहे आमच्यासोबत. बघा पाठी बसलाय बघा गणपत आमचा. आणि तोपर्यंत आपल्या काकी आहेत त्या जेवण वाढतीलच आपल्या गेस्टना. आज काय जास्त नाहीत, म्हणजे 15 20 20 आहेत, 20 एक आहेत पकडून चाला. ते पण असेच couple couple family family aged aged असेच आहेत. आणि सो आता निघू थोड्या वेळाने. तर म्हणजे आता फायनली निघालो आहे जायला आपल्या हळदीला. तर मस्त की बघा आई पण निघाली आहे आणि कलवा मॅडम. चावी कुठे आहे गाडीची?
मग आता कुठे आहे?
हां बंद कर. असा का झोपला? उठ. <laughs> लगेच उठला, बोलू पण देत नाही पूर्ण. आता झोप परत, नालायक. चल जा, बाय बाय. अजय ए गणपत,
काय रे?
तू बाईकवर येतोस ना?
हो.
मग जा. ई ओरा लगेच फोन काढला, कॅमेरा काढला. अये कोणाला फोन केला दाखव. कोण आहे तो?
टुंग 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 साहूर.
म्हणजे आलो शेवटी हल्दी ना. बघा हर्ष पुढे आहे, वाट बघते माझी. जातो मस्तपैकी, जेवतो बिवतो आणि येतो परत.
Trees, vibe real tight. Retro beats bump beneath the moon tonight.
Cali breeze blowing, let the funk take the floor.
तर म्हणजे आता जेवण झालं आहे आणि आता चाललो आहे घरी आम्ही. आपल्याला केक पण घ्यायचा एक ठिकाणाहून, आपल्या कस्टमरने ऑर्डर केलेली. आणि हे आता आलेले मित्र ते आले पण नाहीत.
म्हणशील हं, जाशील नाचायला.
तर म्हणजे आता आलोय घरी आणि हा बघा आल्या आल्या सिम्बा लगेच सुरू केलं वॉशिंग पावडर निरमा. आणि हा बघा थेतल पांड्या काय करतोयस काय ते?
कंटाळा आलाय टाइमपास.
पुष्पराज पुष्पराज झुकेगा नहीं साला, समझ गया ना?
हा. बाबा तिकडे बोलतात, तिकडे पडतंय. दरवाजा उघडलास.
कुछ तो लोग कहेंगे, लोगों की का काम है कहना. <laughs> काय रे सिम्बा, बरोबर की नाही? चल इकडे, चल चल इकडे नालायक.
त्यांनी बुटं कोणती घातली त्याला? एअर जॉर्डन.
काय
एअर जॉर्डनची बुटं घातली त्यांनी.
80,000 का जूते क्या?
हं? चार.
तेरा.
काय झालं? हे मग बोल. मैया.
तर म्हणजे आता सर्व लोक गेले झोपायला. मला वाटलं नाही एवढं लोक डायरेक्ट झोपायला ते, पण असं गेले झोपायला आणि आता मी पण जातो झोपायला. या लाईट वगैरे ऑफ करतो आणि हा ब्लॉग इथेच संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Fast, rolling like a 79. We're built to outlast. Ayo, West Coast.